हाय, हॅलो, नमस्कार. मी निर्मला आणि माझ्या यूट्यूब चॅनल Spice and Sparkमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कार्तिक एकादशीनिमित्त उपवासाची थाळी. त्यासाठी मी पाव वाटी साबुदाणा व एक वाटी वरई घेऊन मंद गॅसवर भाजून घेतलेले आहेत. आता ते भाजून थंड करायला ठेवणार आहोत. आता आपण पिठलं बनवण्यासाठी शेंगदाणे तेलामध्ये मंद गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला बऱ्याच वेळा साबुदाणा खाऊन कंटाळा येतो. अशा वेळेला काहीतरी वेगळं करायची इच्छा होते, त्यावेळेला आपण ही डिश नक्की ट्राय करू शकता. तर आपण आता हे शेंगदाणेही भाजून बाजूला काढून घेतलेत. आता थंड झालेले साबू व वरी आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपल्याला यापासून भाकरी बनवायची आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करताना एकदम बारीक अशी पावडर झाली पाहिजे, त्याच्यापासून भाकरी चांगली येते. आता मिक्सरमध्ये आपल्याला शेंगदाण्याचे पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्या पेस्टपासून आपण पिठलं मध्ये आपण एकदम फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आता बघा, ही अशा प्रकारे आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता आपण कढईमध्ये तेल ओतून त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. आता जिऱ्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही तिखट टाकू शकता. आता ही आपण पेस्ट घालून थोडा वेळ तिला शिजू देणार आहोत. आवडीनुसार तुम्ही मीठ घालून ही पेस्ट चांगली शिजवून घ्या. शेंगदाणे बारीक केल्यामुळं पटकन ते शिजतात व पेस्टही पिठलं आपलं एकदम छान होतं व हे पिठलं चवीलाही खूप छान लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण पिठलं झाल्यानंतर ते पिठलं काढून ठेवून भाकरी करणार आहोत. भाकरीसाठी मी गरम पाणी वापरलेलं आहे. तर गरम पाणी वापरल्यामुळं भाकरी एकदम छान होते. मी तव्यातच पाणी गरम करून ओतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं. सुरुवातीला पीठ खूप गरम असतं, गरम पाणी घातल्यामुळं तर तुम्ही ते थोडंसं कोमट होऊ द्या किंवा थोडंसं पीठ पसरून घेऊन मग थोडं कोमट झाल्यानंतर पीठ मळा. पीठ अतिशय व्यवस्थित मळलं जातं गरम पाण्यामुळं. तुम्हाला जर भाकरी जमतच नसेल तर तुम्ही ते पोळपाटावर प्लास्टिकचा पेपर घालून तुम्ही त्याची पोळी चपाती पण करू शकता. तीही अतिशय व्यवस्थित येते. भाकरी थापताना थोडंसं खाली परातीत पीठ घालून तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही हलक्या हातानं ती भाकरी थापायची. त्यामुळे ती भाकरीला आकारही व्यवस्थित येतो. कोणाकोणाला दोन हातानं भाकरी येत नाही तर तुम्ही एका हाताने थापून भाकरी व्यवस्थित करू शकता. तुम्हाला ज्या प्रमाणे भाकरी येईल त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या.
आता भाकरी टाकताना तवा चांगला गरम पाहिजे. त्याच्यानंतर आपण भाकरीला थोडंसं पाणी लावून घेणार आहोत. पाणी लावल्यामुळे भाकरी पिटाळल्यासारखी होत नाही व एकदम चांगली होते. भाकरी दोन्ही बाजूनं चांगली भाजून घ्यायची. ही भाकरी सकाळी जरी केली तरी संध्याकाळपर्यंत चांगली मऊ राहते. आपण ही भाकरी तव्यातच दोन्ही बाजूने अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यानंतर ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मी आता हिरव्या मिरच्या घालणार आहे. तेल थोडं गरम झालं की शेंगदाणे घालून चांगलं भाजून घेणार आहोत. त्याच्यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकणार आहे व थोडेसे जिरे टाकून घेऊन आपण चांगलं परतून घेऊन नंतर त्याची मिक्सरमध्ये चांगली पेस्ट, बारीक पेस्ट, तुम्हाला जशी कोणाला बारीक आवडत असेल किंवा मोठा आवडत असेल त्यानुसार तुम्ही पेस्ट करून घ्या. हा खरडा पण अतिशय चवीला चांगला लागतो. तर आज अशा प्रकारे आपण उपवासाची थाळी बनवली आहेत. थाळीमध्ये भाकरी, पिठलं व खरडा व आपल्याला आवडत असेल तर तुम्ही दही घेऊन खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर कमेंट करून सांगा व चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.